नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय जो तुम्ही थंबनेल वाचून आत्ता आलेला आहात, बीड प्रकरणात एक नव्हे दोन नव्हे तर रोज खूप मोठमोठे खुलासे आत्ता होत आहेत. <clears throat> Suresh Dhas हे रोज दररोज मीडियासमोर येऊन वेगवेगळ्या अपडेट्स देत आहेत आणि सुरेश धस जे आरोप करत आहेत त्या आरोपामध्ये तथ्य आहे हे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये लक्षात येत आहे. सी I D त्या पद्धतीने तपास करत आहे आणि काही दिवसानंतर आपल्या असं लक्षात येतं की सुरेश धस यांनी अगदीच हवेमध्ये अशा पद्धतीने आरोप केलेले नव्हते. सुरेश धसांच्या आरोपामध्ये काही ना काहीतरी तथ्य होतं आहे. अशा पद्धतीचं चित्र गेल्या दीड महिन्यापासून आपण पाहत आहोत. बीड प्रकरणामध्ये काही नवनवीन अपडेट्स येत अपडेट्स येत आहेत. त्यातील एक अपडेट असे आहे की विष्णू चाटे याला चॉईस ऑफ जेल दिलं गेलं. होय, हे शब्द अर्थात अंजली दमानिया यांचे आहेत. विष्णू चाटेला जेलची निवड करण्यामध्ये चॉईस दिली गेली आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला एक जेल दिली गेली. <clears throat> खरं तर विष्णू चाटे आणि इतर सर्व आरोपी हे बीडमध्ये वेगवेगळ्या जेलमध्ये होते. मग ते काही गेवराईमध्ये असतील, काही बीडमध्ये असतील किंवा काही माजलगावमध्ये असतील. आत्ता माझ्या माहितीप्रमाणे सर्व आरोपी हे बीडमध्ये आहेत. मात्र त्यातील एक आरोपी मात्र जो विष्णू चाटे आहे त्यानं न्यायालयाकडे एक वेगळी मागणी केलेली होती की मला बीडच्या ऐवजी लातूर तुरुंगामध्ये ठेवावं किंवा लातूर तुरुंग दिलं जावं अशा पद्धतीची मागणी केली. खरं म्हणजे न्यायालय ही मागणी फेटाळून लावेल असं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला वाटलेलं होतं. मात्र अशा पद्धतीनं न होता याच विष्णू चाटेला एक वेगळं वेगळ्यापणाने ट्रीट केलं गेलं आणि त्याला चॉईस ऑफ जेल दिलं गेलं आणि त्याच्या आवडीप्रमाणे त्याला जेल ची निवड दिली गेली आणि आत्ता विष्णू चाटे हा लातूरच्या जेलमध्ये ठेवला गेलेला आहे. अशाही अपडेट आता तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील. परंतु एखाद्या आरोपीने अशा पद्धतीनं एखादी आवड व्यक्त करायची, निवड व्यक्त करायची आणि न्यायालयाने त्याच्या आवडीप्रमाणे त्याला जेल द्यायची, हा इतिहासातील कदाचित पहिलाच प्रयत्न असावा अशा पद्धतीचं चित्र यापूर्वी <clears throat> आपण सर्वांनी कधीही बघितलेलं नव्हतं. ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यामधील जेव्हा आरोपी असतात तेव्हा फार मोठी खबरदारी घेतली जाते. आरोपींच्या वरती अशा पद्धतीनं कधीही त्यांना चॉईस दिल्या जात नाही किंवा चॉईस दिल्याचं आपल्या आत्तापर्यंत कधीही ऐकिवात नव्हतं. मात्र बीड प्रकरणात जेव्हा की हे प्रकरण एवढं गंभीर आहे, गेल्या दीड महिन्यापासून मीडियामध्ये हे प्रकरण आहे, सरकारमध्येही याच प्रकरणाची चर्चा आहे आणि अशा पद्धतीच्या गंभीर प्रकरणातील आरोपींना सुद्धा चॉईस ऑफ जेल दिलं जातं आणि त्यांच्या आवडीप्रमाणे एक जेल त्याला दिली जाते. हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे आणि हे वेगळेपणाने आहे. न्यायालयाने अशा पद्धतीने का केलं, याच्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप होता का, हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. आणि जर इतक्या गंभीरपणाने जर एखाद्या निर्घृण एखाद्या व्यक्तीचा इतक्या निर्घृणपणाने जर हत्या झालेली असेल तर त्यातील आरोपींना अशा पद्धतीनं व्ही I P treatment दिली जावी का, हा सुद्धा सवाल आता महाराष्ट्रामध्ये उपस्थित होत आहे.
ह्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत आहे हे सुरुवातीपासून एक आरोप केला गेला, त्यामुळेच कदाचित मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याचा प्रयत्न सुरुवातीपासून झालेला होता, अजूनही तो होत आहे. जनतेने सुद्धा राजीनामा मागितलेला आहे. जे आंदोलक आहेत तेही रस्त्यावरती येऊन धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत आहेत. अंजली दमानिया यांच्यासारख्या काही समाजसेविका सुद्धा या प्रकरणामध्ये पुढे आहेत आणि त्यांची सुद्धा एकच मागणी आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हायला हवा. मग धनंजय मुंडे हे जर कसलाच हस्तक्षेप करत नाही तर अशा पद्धतीच्या काही बातम्या नेमक्या समोर का येत आहेत हे सुद्धा तपासण्याची आवश्यकता आहे. आणि जर या ठिकाणी जर काही व्ही आय पी ट्रीटमेंट जर दिली जात असेल, आरोपींना त्यांच्या पद्धतीने जर अशा काही निवड करण्यासाठी काही गोष्टी समोर ठेवल्या जात असतील आणि त्यांना जर अशा पद्धतीने व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असेल, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत असेल, पोलीस त्या पद्धतीने काही जर प्रयत्न करत असतील, काही अधिकारीही त्यामध्ये जर गुंतलेले असतील, तर अंजली दमानिया यांनी एक मागणी केलेली आहे की या सर्व आरोपींना बीडमध्ये न ठेवता, लातूरमध्ये न ठेवता त्यांची रवानगी ही ऑर्थर रोड जेल मुंबई या ठिकाणी केली जावी आणि हे संपूर्ण प्रकरण मुंबईमध्ये चालवावं, हा संपूर्ण खटला जो आहे तो मुंबईमध्ये चालवावा अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यांचा सुरुवातीपासून आरोप आहे. त्याचबरोबर इतरही लोकांचा जे जे याच्यामध्ये न्याय मिळवण्याच्या लढाईमध्ये सहभागी आहेत त्या सर्वांची एक मागणी आहे की हे प्रकरण बीडमध्ये न चालवता हे बीडच्या बाहेर, मग ते पुणे असेल किंवा मुंबई असेल, या ठिकाणी चालवावं. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. आज धनंजय मुंडे यांनी सुद्धा ही मागणी केलेली आहे आणि जर अशा पद्धतीनं सर्वांची मागणी जर एकच असेल तर हे प्रकरण बीडमध्ये न ठेवता हे प्रकरण बीडच्या बाहेर चालवण्याची आत्ता जी विनंती आहे ती सरकारने मान्य करायला हवी, सी I डीने मान्य करायला हवी आणि या ज्या तपास यंत्रणा आहेत यांनी हे संपूर्ण प्रकरण या ठिकाणावरून हलवून ते मुंबई किंवा पुण्यामध्ये शिफ्ट करून त्या ठिकाणी हे प्रकरण चालवण्याची आवश्यकता आहे. कारण सुरुवातीपासून याच्यामध्ये हस्तक्षेप होतोय आणि त्याचे वेगवेगळे पुरावे समोर आलेले आहेत. हस्तक्षेप होत आहे, आरोप होत आहे, हस्तक्षेपाचा आरोप होत आहे, संबंधित मंत्र्यांनी अजूनही राजीनामा दिलेला नाही. अशा एक ना दोन अनेक घटना समोर येताना दिसत आहेत. दुसरं असं की सुरेश धस यांनी अजून एक खून प्रकरण परळीमधलं बाहेर काढलेलं आहे. महादेव मुंडे यांचाही खून झालेला आहे आणि तो खून हा फार पूर्वी झालेला नसून अगदी दोन महिन्यांपूर्वी ऑक्टोबरमध्ये, याच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये परळीमध्ये एक निर्घृण खून झालेला आहे आणि निर्घृण खून होऊन सुद्धा त्यामधले आरोपी सुद्धा अजूनही फरार आहे, त्या आरोपींना अजूनही पकडलं गेलेलं नाही. अशा पद्धतीची बातमी जेव्हा सुरेश धस यांनी दिली तेव्हा याच महादेव मुंडे यांचे काही नातेवाईक मीडियासमोर आले आणि त्यांनी सुरेश धसांचे आभार सुद्धा मानलेले आहेत की सुरेश धसांमुळे कदाचित या प्रकरणाला सुद्धा आता वाचा फुटू शकते आणि यामध्ये जे कोणी आहेत, जे आरोपी आहेत त्यांना पकडलं जाऊ शकतं.
सुरेश धसांनी अजून काही अपडेट दिलेल्या होत्या की या प्रकरणाचा तपास करणारा जो संबंधित सानप नावाचा जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याने जेव्हा की या लोकांवरती गुन्हे दाखल करण्याची वेळ आली तेव्हा गुन्हे दाखल करू नका अशा पद्धतीचा दबाव आणला गेला आणि या दबावापोटी या दबावाला बळी न पडता संबंधित अधिकाऱ्याने या ठिकाणावरून बदली करून घेतली आणि ते अधिकारी आत्ता धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. अशा पद्धतीची सुद्धा अपडेट सुरेश धसांनी दिलेली होती आणि सुरेश धसांनी अपडेट दिल्याच्या नंतर महादेव मुंडे यांचे नातेवाईक हे स्वतः मीडियासमोर आले आणि त्यांनी या सर्व प्रकरणाला दुजोरा दिलेला आहे की अशा पद्धतीने एक अधिकारी होते आणि त्या अधिकाऱ्यांनी बदली करून घेतलेली आहे, या गोष्टीला सुद्धा त्यांनी दुजोरा दिलेला आहे. आता एवढं विचित्र परिस्थिती परळीमध्ये जर असेल आणि अशाही परिस्थितीमध्ये याच संतोष देशमुख यांच्या खुनाचा जो खटला आहे तो जर अशा परिस्थितीमध्ये आणि अशा वातावरणामध्ये जर चालणार असेल तर न्याय मिळण्याची आशा कुठेतरी धुसर होताना दिसत आहे का, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. त्याचबरोबर मी ज्या पद्धतीने थंबनेल टाकलेलं होतं की चार्जशीटमधून वाल्मिक कराडांचं नाव वगळलेलं आहे, तर होय, एक गुन्हा जो घडलेला होता जुलै दोन हजार चोवीसमध्ये जो गुन्हा घडलेला होता तो सुद्धा अतिशय गंभीर स्वरूपाचा होता. सुरुवातीला वाल्मिक कराडचं नाव त्या संबंधित गुन्ह्यामध्ये होतं, मात्र काही राजकीय दबाव असेल किंवा सुरेश धसांच्या शब्दामध्ये सांगायचं तर आकांची जी दहशत होती त्या दहशतीमुळे म्हणा किंवा पोलिसांचं कनेक्शन असेल त्यामुळे म्हणा, आकांचं नाव म्हणजे वाल्मिक कराडांचं नाव हे या प्रकरणातून वगळण्यात आलेलं आहे आणि त्याचं जे काही एफ आय आर जे अंजली दमानिया यांनी मीडियासमोर आणलेले आहे, त्यांनी एक्सवरती म्हणजे जुनं ट्विटरवरती सुद्धा ते पोस्ट केलेलं आहे. ते फोटोज आत्ता व्हायरल होत आहेत आणि वाल्मिक कराडचं नाव कशा पद्धतीनं चार्जशीटमधून वगळलं जात आहे, मग फक्त एका चार्जशीटमधून वगळलेलं आहे का किंवा अशा अनेक चार्जशीट समोर येणार आहेत का किंवा अशा किती चार्जशीटमधून वाल्मिक कराडचं नाव अशा पद्धतीने वगळलेलं आहे हेही समोर येण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या चार्जशीटमधून वाल्मिक कराडचं नाव हे वगळलेलं आहे त्याचं कारणसुद्धा समोर आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की पुराव्याअभावी दोषारोपपत्र ठेवण्यात आलेलं नाही अशा पद्धतीचं एक नोट त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि हे संपूर्ण प्रकरण अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे असंच आता आपण म्हणू शकतो. एकंदरीत बीडच्या प्रकरणामध्ये असे एक ना दोन असे अनेक नवीन नवीन खुलासे होत आहेत. त्या संपूर्ण प्रकरणाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.